नमस्कार. सांगली जिल्ह्यामध्ये 11 ऑगस्ट 2024 रोजी OBC बांधवांसाठी OBC आरक्षण बचाव हा महामेळावा आयोजित केलेला आहे. सदर महामेळाव्यासाठी OBC प्रवर्गात ज्या ज्या जाती येतात, जे जे मेंबर येतात, त्या सर्व बांधवांनी या मेळाव्याला स्वतःसह आपले मित्रपरिवार, नातेवाईक, स्वतःच्या कुटुंबातील व्यक्ती तसेच इतर मित्रपरिवारातल्या इतर व्यक्तींनासुद्धा प्रत्यक्ष भेटून संपर्क साधून या मेळाव्याला जास्तीत जास्त कसे उपस्थित राहता येईल आणि हा मेळावा यशस्वी करून आपल्या स्वतःचे OBCचं जे आरक्षण आहे ते कोणतरी हिरावून घेण्याचा प्रयत्न करतं आहे, तर ते आरक्षण हिरावून घेऊ नये यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात या मेळाव्यासाठी हजर राहायचं आहे. आणि मेळाव्याला जर उपस्थित आपण प्रचंड प्रमाणात हजर राहून जर दाखवलं तर शासनालाही त्याचा जरब बसेल. आणि जे काही आता जे आंदोलन चालू आहेत मराठा समाजाचे की सगळे सोयऱ्यांनाही आरक्षण द्या कुणबीमधून आणि ते 50%मधूनच जे आरक्षण मागतायत तर ते पूर्णतः चुकीचे आहे. आता परवा मागासवर्गीय आयोगानं सुद्धा त्यांना हे मराठे मागास आहेत असं दाखला त्यांना जणू काही दिलेला आहे. कारण मागासवर्गीय आयोगामध्ये जे हुशार जाणकार लोक होते त्यांना काढून त्यांना पाहिजे त्या माणसांना त्यांनी आयोगावर ठेवलेलं आहे. त्यामुळे मागासवर्गीय आयोगानं सुद्धा कोर्टामध्ये असं म्हणायचं चालू केलेलं आहे. आता मागासवर्गीय आयोग कशाच्या आधारे म्हणतं आहे मागासवर्गीय आयोगालाच माहीत, कारण 155-56 आमदार महाराष्ट्रात मराठ्यांचे आहेत, तसेच जवळजवळ 31-32 खासदार आहेत. संपूर्ण साखर कारखाने, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, स्थानिक स्वराज्य संस्थेमधल्या सगळ्या संस्था हे त्यांच्या ताब्यात असतानासुद्धा एवढ्या प्रमाणात विकसित झालेला हा मराठा समाज मागास कसा, हे फार मोठं कोडं आहे. तरी आपल्याला सर्वांना विनंती आहे, सर्व OBC समाज बांधवांनी याचा उत्तर देण्यासाठी हा मेळावा यशस्वी करायलाच पाहिजे आणि आपल्या हक्काचे जे आहे ते हिरावून कोण घेत असेल तर त्याला विरोध करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. तर या मेळाव्याला आपण सर्वांनी जातीनं उपस्थित राहावे, सर्वांना उपस्थित राहण्यासाठी प्रवृत्त करावे ही कळकळीची नम्र विनंती.
सर, तुम्ही या आरक्षण महामेळाव्याचे संयोजक आहात, त्या टीममध्ये तुम्ही काम करताय. कशा पद्धतीनं या महामेळाव्याची जय्यत तयारी सध्या सुरू आहे? कारण तयारी जवळपास अंतिम टप्प्यात आलेली आहे. पॉम्पलेट्स असतील, पोस्टर्स असतील, होर्डिंग्ज असतील, संपर्क कार्यालय असेल, एकंदरीत याचा आढावा थोडक्यात मांडा सगळ्यांच्या समोर.
सदर मेळाव्यासाठी OBC प्रवर्गामध्ये येणाऱ्या सर्व जातीतल्या प्रमुखांची आम्ही बैठक घेतली. सर्वांना बैठकीमध्ये ह्या OBC मेळाव्याचं महत्त्व काय आहे हे समजून सांगितलं आणि प्रत्येकानं आपापल्या प्रभागामध्ये असेल, आपापल्या गावामध्ये असेल, आपापल्या समाजाच्या बैठका घेऊन त्यांना प्रबोधन करा. त्यासाठी मार्गदर्शन करणारे आपल्याकडे टीम आहे, वेगवेगळ्या स्तरावर काम करणारे तज्ज्ञ माणसं आहेत.
त्यांना आपण काय करतो, त्यांनी बोलवून घेतलं की तिथं पाठवतो आणि ह्या OBC मेळाव्यासंदर्भात मार्गदर्शन करतो.
एकंदरीतच जिल्ह्यातल्या सर्वच गावातून, वाड्यावरून, वस्त्यावरून कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय, OBC समाजातले सर्व घटक तुमच्याशी कसे जोडले जात आहेत ते थोडक्यात सांगा.
सर्वप्रथम मला हे खेदानं नमूद करावं वाटतं आहे की आपण कुठल्या वर्गात आहे, आपला OBC वर्गात आहे का कुठल्या वर्गात आहे, बऱ्याच लोकांना याची माहिती नव्हती. त्यामुळं समाज बराच ह्या आपल्या कुठल्या कास्टमध्ये याबद्दल अनभिज्ञ दिसून आला की त्यांना प्रथम जागा करायचं फार मोठं काम हे सध्या करावं लागतं आहे. आणि त्यांना समजल्यानंतर की त्यांच्या मनामध्ये खरोखरच ह्या बाबत माहिती दिल्यानंतर चीड निर्माण झालेली दिसून येते आणि या मेळाव्याला मोठ्या प्रमाणात लोक येतील अशी अपेक्षा आहे.
या महामेळाव्यासाठी तुम्ही कुणाकुणाला निमंत्रित केले, कोण कोण मान्यवर नेते या महामेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत?
या मेळाव्याला आपले उपोषणकर्ते माननीय लक्ष्मण हाके साहेब, ते नवनाथ वाघमारे साहेब, त्यांच्याबरोबर बसलेले त्यांचे अजून एक मित्र प्रकाशांना शेंडगे, माननीय विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब, पंकजाताई मुंडे, महादेव जानकर साहेब, गोपीचंद पडळकर साहेब, तसेच शब्बीर अन्सारी साहेब, इक्बाल अन्सारी साहेब, तसेच त्या त्या समाजातली जी प्रमुख नेते मंडळी आपल्या त्या समाजाचं प्रतिनिधित्व करतात त्या सर्वांना बोलवायचं नियोजन केलेलं आहे.
मग तरुण भारत स्टेडियमसारखं एक भव्य दिव्य स्टेडियमच तुम्ही कार्यक्रमासाठी निवडलेलं आहे, त्या पाठीमागं काय कारण आहे?
तरुण भारत स्टेडियम निवडण्याचं कारण म्हणजे चारी बाजूने बंदिस्त आहे. परत त्या ठिकाणी आपल्याला जेवढा मॉब येणार आहे तेवढा मॉब अकोमोडेट होईल ही एक अपेक्षा आहे तिथं, त्यामुळे तरुण भारतच घेतलं ते स्टेडियम.
सांगली शहरामध्ये सध्या तुमच्या बैठका सुरू आहेत, सर्व चौकामध्ये मोठमोठे होर्डिंग लावले जात आहे. सांगली सिटीतून, सांगली मिरज कुपवाडमधून कसा प्रतिसाद मिळतोय किंवा लोकसहभाग वाढला पाहिजे, त्यांची यामध्ये इन्व्हॉल्वमेंट वाढली पाहिजे, यासाठी तुम्ही काय करताय?
हे जास्तीत जास्त मेळाव्यासाठी उपस्थित राहण्यासाठी आपण विभागवार बैठकाचं नियोजन केलेलं आहे. त्याच्या एका एका वार्डामध्ये दोन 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 तीन तीन बैठका घ्यायचं नियोजन केलेलं आहे. सांगलीमध्ये जवळपास 40 OBC समाजातले OBC प्रवर्गातील नगरसेवक आहेत. त्या नगरसेवकांनाही विनंती करून आपापल्या वार्डामध्ये दोन दोन तीन तीन बैठका लावून सर्व समाजाचे लोक एकत्र करून याबरोबरच त्या त्या जातीसमूहातले OBCमध्ये ज्या ज्या जातीसमूह आहेत त्यातल्या प्रमुख नेतेमंडळींनाही त्या ठिकाणी बोलवून बैठका घेऊन समाजाचं प्रबोधन करायचं काम चालू आहे आणि याला बऱ्यापैकी प्रतिसाद आहे असं मला वाटतं स्वतः.
OBC प्रवर्गामध्ये एकंदरीत 360हून अधिक जाते. आत्तापर्यंत तुम्ही किती जातीच्या लोकांसोबत म्हणजे चर्चा केली किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचला?
आता आपला सांगली जिल्हा कार्यक्षेत्राचा मेळावा आहे. आजूबाजूच्या परिसरातील लोकांनाही आपण आवाहन केले. साताराचा दक्षिण भाग असो, कोल्हापूरचा उत्तर भाग असो, परत सोलापूरचा दक्षिण भाग असो, आपल्याकडे बहुता ज्या OBC प्रवर्गातल्या ज्या जाती आढळतात, जवळपास 20 ते 22 जातीच्या लोकांना आपण संपर्क साधलेला आहे आणि त्या लोकांना एकत्रित करून त्यांच्या प्रमुखांची नावं काढून, यादी काढून त्यांना तुमच्या आपापल्या समाजातील लोकांना प्रवृत्त करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे.
म्हणजे उर्वरित मायक्रो OBC आहेत, जे OBCमध्ये लहान घटक आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी काय तुम्ही उपाययोजना वगैरे काय केलं?
त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू आहे. अजून 2-4 दिवस अजून अवधी आहे मेळाव्याला. जास्तीत जास्त त्या OBCच्या मायक्रो घटकापर्यंत पोहोचावंच लागणार आहे, कारण त्यांनासुद्धा जागं करणं गरजेचं आहे.
तुम्ही अगदी पहिल्या दिवसापासून या प्रवाहात आहात. OBC समाजाचं ओव्हरऑल इम्प्रेशन काय या मेळाव्यासंदर्भात, काय वाटतंय त्यांना?
OBC समाजाला याची अद्याप म्हणजे प्रकर्षानं जाणीव झाली नव्हती की जी ह्या OBC आरक्षणावर हल्ला कसा होतोय याच्याबद्दल अजून फारशी जाणीव त्यांना नव्हती. पण लक्ष्मण हाके साहेब ज्यावेळी उपोषणाला बसले त्यावेळी ही जी OBC आरक्षण ही त्याचा बचाव केला पाहिजे ही प्रकर्षानं जाणीव OBC समाजातील लोकांना झाली. आणि आता ज्यावेळी गावोगाव आम्ही फिरतोय, आमचे प्रतिनिधी फिरतायत, त्यावेळी लक्षात येते की लोकांना बऱ्याच गोष्टी माहिती नव्हत्या. त्यांना समजून सांगितल्यानंतर आपले न्याय अधिकार आणि हक्क काय आहे ते समजून सांगितल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये एक उर्मी निर्माण झाली की आपण हे मेळावा यशस्वी केला पाहिजे आणि आरक्षण वाचवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे.
तुम्ही काय आव्हान कराल समाज बांधवांना?
समाजाला मी एकच आवाहन करेन की आपण कोणत्याही परिस्थितीत गाफील न राहता हा समाजाचा जो OBC समाजासाठी मेळावा आरक्षणासाठी जे आपण ठेवलेला आहे, आरक्षणाचा लढा आहे, हा लढा प्रचंड प्रमाणात यशस्वी केला पाहिजे. त्याशिवाय सरकारला ती जाणीव होणार नाही की ह्याला प्रचंड प्रमाणात विरोध होणार आहे. आणि जे काही आता मराठ्याचा या OBCमध्ये येण्यासाठी जो काय अट्टाहास आहे त्या अट्टाहासाला विरोध होणार नाही आणि त्याबाबत शासन लेवलला जे काही कार्यवाही सुरू आहे ती थांबणार नाही.
तरुण पिढी जी आहे त्या तरुण पिढीला या मेळाव्याकडे आकर्षित करण्यासाठी काय प्रयत्न करताय तुम्ही? हॅलो,
तरुण पिढी खरं तरी तरुण पिढीनंच यामध्ये जास्त आलं पाहिजे, कारण तरुण पिढीसाठीच या आरक्षणाची जास्त आवश्यकता आहे.
हां,
आता आमच्यासारख्या साठी ओलांडलेल्या माणसाला काय त्याचा फारसा उपयोग नाही, पण तरुण पिढीसाठीच खूप आयोजित आहे ह्या मेळाव्याचे आयोजन, त्याची गरज तरुण पिढीला जास्त असायला पाहिजे. यासाठी त्यांनाही जागरूक करण्याचं, त्यांना समजून सांगायचं हे काम सुरूच आहे.
ठीक.